आता कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच होता, मी जेव्हा माहेरी गेली होती ते. तर चला तर आता आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे भाऊबीजपासून. तर हा आहे भाऊबीजच्या दिवसचा व्हिडिओ <clears throat> जेव्हा मी माहेरी गेली होती. तर माहेरी गेल्यानंतर बघा आपण कशासाठी दिवाळीला जातो तर भाऊबीजेसाठी. तर आम्ही संध्या सकाळी आता दिवसभर सर्वांनी मस्तपैकी जेवण केलं, गप्पा केल्या, खूप छा खूप साऱ्या गप्पा, सर्वजण भेटलो खूप मस्तपैकी. आणि त्यानंतर मग हा संध्याकाळचा व्हिडिओ मी घेतलेला आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे भाऊबीजच्या दिवशीचा. तर <clears throat> आज डायरेक्ट व्हिडिओची मी सुरुवात केली होती. म्हटलं चला आता आपल्यासोबत हाय हॅलो नमस्कार आपलं क केल्याशिवाय तर काही आपल्या व्हिडिओची सुरुवात तशी होतच नाही. तर मग मस्तपैकी आता बघा भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळी आम्ही छानपैकी चंद चंद्राला ओवाळलं आणि त्यानंतर चंद्राला ओवाळल्यानंतर ओवाळल्यानंतर आम्ही भावाला ओवाळायला घेतलेलं आहे. तर बघा आता मम्मीने आधी सर्वात अगोदर मामाला ओवाळून घेतलं. त्यानंतर मम्मीचे हे मम्मीचा हा मामभाऊ आहे, ज्याला तुम्ही माझ्या माहेरची माणसं जेव्हा एकत्र येतात तुम्ही त्याला पाहतच असता, सुमित आहे हा. तर त्याचा त्याचं पण औक्षवण करून घेतलं आणि त्याचा लहान भाऊ यायचा होता. तर बरेच जण काही सगळेजण आले, कोणी आपापल्या कामी होते. तर मग मस्तपैकी आम्ही अशी छान भाऊबीज सेलिब्रेट केली. तर मी पण आता ओवाळून घेते माझ्या भावांना आणि मम्मी पण तिच्या भाच्यांना ओवाळतच असते. तर मग मम्मीने अगोदर मामाला ओवाळलं, आता ती भावा भाच्यांना ओवाळून घेत आहे. त्यानंतर मी पण ओवाळणार आहे माझ्या भावांना.
बरोबर काढतो.
मामा गोराच आहे.
तो म्हणते नाही मी सावडा पडला म्हणते, मला काहीतरी लावून दे. आहे ना सावडा पडला का?
गोराच आहे तो.
कॅमेरा नाही आणला का फोटोवाला?
का चालूच आहे कॅमेरे?
कॅमेरा चालू आहे ना.
आजी.
थोडं स्माईल वगैरे द्या. स्माईल करायला भले कंजूसी करतात लोक.
नमस्कार करू दे तुला.
है ना रे?
नमस्कार करू दे भाषा. ते दे ना पानाचा विडा त्याच्या हातात.
हा ना.
खोबऱ्याची वाटी किती.
बोलून जाते ताई मी.
रुमाल रुमाल
हे रुमाल कशासाठी ठेवली आहे? त्यासाठी.
दिवा पाहिजे.
म्हणून ताई आई मागे चिरून देत नाही, लक्ष नाही राहत तिथं सडायला टाकते.
टिक्का लावायला बोलावं लागतं.
पाहिजे.
हॅलो.
पैसे उचलून घे.
येऊन जा ना, अभि आला असेल ना.
बाई एवढं झालं लाग.
तुझं पूर्ण डोक्याला
हे जे आहे हे हळदीचं बनवलेलं आहे, बिना केमिकलचं आहे. आणि जे हे बाहेर माझे आज निघाले डाग नाही ते पूर्ण हाता लाल लाल होते ना कुंकाला.
पूर्ण दोन दिवस निघत नाही डोक्यात.
झालंच पाहिजे, वाटलं पाहिजे मग लावलाय डोक्याला.
नाही पण हे ओरिजिनल आहे ना हळदीचं.
ते असंच कुंकू पाहिजे.
तिकडे बघा तर तिकडे बघा रात्रीपासून तुमच्या डोक्याला.
त्यामुळे दोन दिवस गेला नाही तो आता गेला तो टिक्का दिवाळीच्या दिवस.
एवढं पक्का आणलं म्हणा.
घेणार रे फोटो फोटो घे ना.
ते तिकडे चालू.
इकडे पहा ना.
तिकडे चांगलं नाही कॅमेरा, तिकडे बघा ना तुम्ही.
बस, बस.
टाईट बघा, टाईट. उघडे तिकडे नका का. नयनला म्हटलं, नयन काढते.
नयन काढते का?
हा. तुम्ही हो हे दिली नाही त्यांच्या हाती.
मी ओवाळायचीच आहे ना.
पाय लागू पाय लागू दे. पा- काशी घडते भाषेच्या पाय लागले ना.
असंच लागणार.
नाही रे, वाकून पाय लागा लागते भाच्याच्या.
एकच वेळा घडते, बार बार घडते.
एकच नेहमीच घडते.
नेहमी जितक्या वेळा पाया लागलं तितक्या वेळा काशी
ते बोलावलं ना टिक्का.
गुरुवार शनिवार नाही हो बाई, गुरुवार गुरुवार
आज गुरुवार गेला ना आजचा.
एखाद्या गाडी
गौरी उठलीच नाही.
उठली होती ना.
गौरीला मळमळ राहिली, उलटी.
उठली होती ना.
गोळी देऊन द्यायची.
मळमळ काय नाही.
हे बाई ते लाडू खाऊ घालणार दिले. जेवण झाल्यावर भाऊ आम्हाला लाडू पण दोन लाडू ते बुंदीची ते पॉलिपीठ तेलकट अजून त्यांनी डबल लाडू खाल्ला, सगळे सगळ्यांनी एक खाल्ला. एकच लाडू किती गहू.
चला तर मग आता मी माझ्या पण भावांना ओवाळते. आणि बघा किती म्हणजे आपण दिवाळी झाली की लगेच माहेरी जाण्याची वाट बघत असतो, हे प्रत्येक मुलीचं आहे. आणि आपल्याला कितीही सुख असलं, आनंद असलं तरी माहेरची ओढ काही आपली सुटत नाही. तर दिवाळी हे एक निमित्त आहे माहेरी जाण्याचं. तसं तर आजकाल आपण नेहमीमध्ये वगैरे जात असतो, तसं काही कार्यक्रम असला, काही असलं किंवा कुठलंही काम आलं तर आपण जातोच तसं माहेरी. आणि माहेरची माणसं पण येतच राहतात आपल्या भेटीला, अधीमधी भेटा होतात. पण दिवाळी म्हटलं म्हणजे विशेष आपली एक हे असते, लेकीला माहेरी जाण्याची ओढ असते दिवाळीला. तर प्रत्येक लेक माहेरी जात असते, त्याप्रमाणे आम्ही पण माहेरी गेलो. आणि पूर्वी कसं माहेरी जायचं म्हटलं का फक्त दिवाळी आणि उन्हाळ्यामध्ये एक चान्स असायचा माहेरी जाण्याचा मुलींना, तर हे सण त्यानिमित्त ठरवलेले आहे. पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे. पूर्वी मुलींना माहेरी जायला मिळत नव्हतं मधात, तर आता तशा मुलीमध्ये अधेमध्ये जातात. पण तरीही आपल्याला दिवाळी म्हटलं की जरा वेगळाच आनंद असतो. मग मस्तपैकी आम्ही लगेचच सकाळी दुसऱ्या दिवशी दिवाळी झाल्यावर माहेरी जायला निघालो, मी आणि मम्मी. कारण मम्मीला पण जायचं होतं, मम्मीच्या पण सुट्ट्या फार कमी असतात, तर मम्मीला पण सुट्टी नव्हती. मग मम्मी बोलली का मी जाऊन येते आणि समजा दुसऱ्या दिवशी भाऊबीज आहे बा, तर मग औषवण वगैरे करून येते बोलली. तर मी म्हटलं नाही ठीक आहे, मी पण तुझ्यासोबत येऊन जाते. कसं आहे, सोबत सोबत गेलं म्हणजे तेवढंच बरं वाटते. आणि मम्मी एकटीच होती यावेळेस, मग मम्मीसोबत मी पण गेली, कारण यावेळेला मावशीसुद्धा आलेली नव्हती. आणि ते कारण माझ्या जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीतच आहे का बरं आलेली नाही आहे, कारण मावशीची सून आता प्रेग्नेंट आहे आणि थोड्या दिवसातच त्यांच्याकडे आनंदाची बातमी पण येणार आहे, म्हणून मावशी.
इकडे पाय.
त्यानंतर आईचे हे भाऊ आहेत, आईने पण आपल्या भावाला ओवाळलं. आईचे भाऊसुद्धा गावातच असतात, तर मग आई पण ओवाळून घेते भाऊबीजच्या दिवशी. आईचे भाऊ दरवर्षी येत असतात, तसे तर दुपारी सर्वजण आले होते, जेवण वगैरे झालं होतं सर्वांचं. त्यानंतर मग संध्याकाळी भाऊबीजेला आले आणि त्यानंतर लगेचच व्हिडिओ येत आहे मी माहेरी येऊन घरी परत आल्यानंतरचा हा व्हिडिओ. इथे बघा माझा भाऊ शुभम आणि भाऊजी सुजाता आली होती, त्यांचा मुलगा हा रुदू, ज्याला तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये पाहतच असता. तर हे सर्वजण आलेले होते इथे. दिशाची भाऊबीज राहिली होती, माझी पण भाऊबीज राहिली होती बाकी. तर दिशाने आधी मस्तपैकी भाऊ आपल्या भावाला, छोट्याशा भावाला इथे बघा ओवाळून घेतलेला आहे. आणि बघा किती छान बसलेला आहे आमचा रुदू, किती क्यूट दिसत आहे. त्याने बघा आता दिशासाठी ना गिफ्ट पण आणलेलं होतं, तर तो दिशाला गिफ्ट देत आहे. आणि त्यानंतर केदारला पण ओवाळायचं राहिलेलं होतं, मग दिशाने लगेच केदारला पण ओवाळून घेतलं. दिशा, गौरी ह्या दोघींची भाऊबीज जी बाकी होती आणि दिशाने पण साडी घातलेली होती. जी साडी मामाने मम्मीला घेतलेली आहे ती साडी दिशाने आता घालून घेतली. तिला पण आवडली होती, खूप छान दिसत आहे म्हणे, मी घालते. तर मी म्हटलं ठीक आहे, तू घालून घे. आणि तेच ते ड्रेस नको म्हणे आई म्हणे, परत परत घालायचा नव्हता तिला, म्हणून तिने आज साडी घातलेली होती आणि किती छान दिसत आहे तिच्या अंगावर ही साडी. तर अशी आमची छोट्याशा आता चिमुकल्यांची भाऊबीज सुरू आहे आणि गप्पा पण सुरू आहेत.
पाया लाग दीदीच्या.
पाय लागले दीदीच्या. <laughs>
मला दोन लागत.
दोन्ही हाताने आशीर्वाद द्यायचा.
दीदी थांब, दीदी थांब. हा, आता घे. अरे, इतकं नको नको. आवाज झाला.
काय म्हणते?
काय म्हटलं त्याला?
जोरानं बोल का.
त्यानंतर मग यांची भाऊबीज झाली. मी पण माझ्या भावाला ओवाळलं आणि मग जेवणं खावणं झाले. त्यानंतर काही व्हिडिओ मी कंटिन्यू केलेला नाही आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ इथे घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही श्रद्धाकडे गेलेलो होतो, तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर थोडक्यामध्ये शेअर करत आहे. रुदू
आतूकडे बघ, आतूकडे बघ,
इकडे बघ, इकडे बघ,
पण हाय गाईज,
हाय करून दे.
हाय कर, हाय.
पुढे बघा.
हाय गाईज. लुदू म्हण ना.
नाही ते सुतोडी तोडून पूर्ण गावाचा कट्टा.
लुदू.
नाही, काहीच नाही करत आहे.
नाही नाही सुटलं, नाही सुटलं.
Hi guys, bye guys, bye bye. तिकडे दाखवा आता. कॅमेरा, आई कॅमेरा इकडे.
<laughs> उंदराच्या पिल्लासारखा ई नको करू. <laughs>
लुदू
उंदराचं पिल्लू करते असं.
हात दाखव, हात दाखव.
उई.
ठेव खाली, खाली ठेव, खाली. जय जय करून दादाचा.
जे जे कर मोठा आहे तो.
जय जय बापरे. आहे का वय? ठेव खाली.
जय जय कर बरं, जय जय कर मा, जय जय.
जय जय कर दादा, दादा जय जय कर. हा, असं बस. हे पा, हे पा.
स्वामिनी, स्वामिनी,
काय पाहिजे?
इकडे बघा.
स्वामिनी हे बे.
अरे देवा,
हा, देतो देतो देतो, मग देतो. पहिले फोटो काढ, पहिले फोटो.
इकडे पाय, इकडे. तर ही बघा इथे पण सुरू आहे आपल्या छोट्याशा चिमुकल्यांची भाऊबीज. त्यानंतर आम्ही भाऊबीज वगैरे केली आणि जेवण केलं, त्यानंतर घरी परत आलो. चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा भाऊबीज विशेष व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.